ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रस्त्यांच्या कामांचा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी घेतला आढावा. रस्त्यांची कामं दर्जेदार करण्याचे निर्देश. शिर्डी इथं आठ आणि नऊ फेब्रुवारीला दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन. सहकार परिषदेसाठी सोळा देशातील दहा हजार प्रतिनिधींची उपस्थिती. लातूर जिल्ह्यात उदगीरमधील रामनगरमध्ये कुक्कुट पक्ष्यांना बर्ड फ्लूची लागण. प्रशासनामार्फत तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं नागरिकांना आवाहन. सांगली जिल्ह्यात विट्यात तीस कोटी रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त. कारखाना उद्ध्वस्त, तिघांना अटक. नागपूर महानगरपालिकेच्या उद्यान विभागाद्वारे शहरात पुष्पोत्सवाचं आयोजन. येत्या दोन फेब्रुवारीपर्यंत शहरातील पंधरा उद्यानांमध्ये पुष्प प्रदर्शन आयोजित. मुंबईत आयोजित काळा घोडा महोत्सवात येणाऱ्या पर्यटकांना मुंबई महानगरपालिकेच्या बचत गटांच्या उत्पादनांची भुरळ. अहिल्यानगर इथं आजपासून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ. आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू कर्नल डॉक्टर प्रशांतकुमार पाटील यांचं अल्पशा आजारानं निधन.